दिल्लीच्या तख्ताला हादरवणारा तो दिवस जेव्हा शिवरायांनी सुरत जिंकून स्वराज्याची ताकद दाखवली. आज आपण शिवरायांच्या जीवनातील हा प्रसंग बघणार आहोत. मित्रांनो, सोळाशे चौसष्ट साल, अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं संपन्न वैभवशाली शहर सुरत. सोने, चांदी, हिरे, मोती व्यापाराची गजबज, मुघल सत्तेचा आर्थिक कणा. सुरत म्हणजे संपत्तीचा महासागर आणि त्या संपत्तीवर उभं होतं औरंगजेबाचं साम्राज्य. पण दूर सह्याद्रीच्या कुशीत एक राजा शांतपणे विचार करत होता. स्वराज्यावर वारंवार आक्रमणं होत होती, गावं जाळली जात होती, निरपराध जनतेवर अत्याचार होत होते. तेव्हा त्या राजाने स्वतःला एक प्रश्न विचारला, युद्ध फक्त आपल्या भूमीवरच का लढायचं? शत्रूला वेदना द्यायच्या असतील तर त्याच्या शक्तीच्या मुळावर प्रहार केला पाहिजे. आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज. योजना तयार झाली. गाजावाजा नाही, इशारा नाही, घोषणा नाही. आणि एक दिवस विजेच्या वेगाने मराठा सैन्य सुरतेवर दाखल झालं. शहर दचकून जागा झालं. मुघल अधिकारी गोंधळले. कोणाला काही समजायच्या आत मराठे नियोजनबद्ध पद्धतीने पुढे सरकत होते. हा अविचार नव्हता, हा रागाचा उद्रेकही नव्हता, तर ही होती आखलेली चाल. महाराजांचा स्पष्ट आदेश होता, स्त्रियांना हात लावायचा नाही, धर्मस्थळांना धक्का द्यायचा नाही, सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही. फक्त त्या श्रीमंत व्यापाऱ्यांवर आणि सत्ताधाऱ्यांवर कारवाई, जे मुघल सत्तेला आर्थिक बळ देत होते. चार दिवस सुरत हादरत होतं. मुघलांचा खजिना रिकामा होत होता. सोने चांदी मराठा ताब्यात येत होती आणि प्रत्येक क्षण मुघल सत्तेचा गर्व चिरडत होता. स्वराज्यावर वार कराल तर तुमच्या तिजोरीतही भूकंप होईल, हा संदेश त्या चार दिवसात संपूर्ण हिंदुस्थानने ऐकला. जेव्हा मराठा सैन्य सह्याद्रीकडे परतलं, ते फक्त संपत्ती घेऊन परतलं नव्हतं, ते परतलं होतं आत्मविश्वास, धाडस आणि सामर्थ्य घेऊन. हा छापा म्हणजे लूट नव्हती, ही होती आर्थिक युद्धनीती. तलवारी पुन्हा उभ्या राहू शकत शकतात, सेना पुन्हा तयार होऊ शकते, पण खजिना रिकामा झाला तर साम्राज्याची मूळच हादरतात. आणि म्हणूनच सुरतेवरचा हा प्रहार इतिहासात फक्त एक घटना नाही, तर तो आहे दूरदृष्टी, संयम आणि बुद्धीचा सर्वोच्च नमुना. शिवरायांनी त्या दिवशी फक्त शहर जिंकलं नाही, तर शत्रूचा अहंकार जिंकला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.